छत्रपती शंभूराजांना पकडून देणाऱ्या फितूर गणोजी कान्होजी शिर्केंना औरंगजेबाने काय दिलं? वतनदारी की आणखीन काय? आजच्या भागामध्ये हेच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. वतनासाठी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांशी स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्या गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्केबद्दल सध्या बोललं जात आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर बेतवलेला छावा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला आहे. या सिनेमातील अनेक सीन सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यातील एक सीन व्हायरल होतोय तो आहे म्हणजे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचा. सुरवत जोशी, सारंग साठे यांनी ही भूमिका साकारल्या आहेत. छावा सिनेमामुळे पुन्हा एकदा शिर्केबद्दल बोललं जात आहे. गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचं छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी जवळचं नातं होतं, तरी देखील त्यांनी वतनीसाठी महाराजांसोबत गद्दारी केली. स्वराज्याशी दगाफटका केल्यानंतर शिर्केंना औरंगजेबानं काही वतनी दिली होती. मात्र नंतरच्या इतिहासात मात्र शिर्केंचा कोणताही उल्लेख आता आढळत नाही. काय आहे भोसले आणि शिर्के घराण्याचं नातं? तर शहाजीराजेंपासून शिर्के घराणं भोसले घराण्यासोबत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह पिलाजीराव शिर्के यांचा पुत्र गणोजी शिर्केसोबत केला होता. तर साटलोटं करत पिलाजीरावांची कन्या येसुबाईचा विवाह संभाजी महाराजांसोबत झाला होता. थेट छत्रपतीच्या घराण्यासोबत शिर्के घराणं जोडलं गेलं होतं. तर शिर्केंकडून सतत वतनाची मागणी करण्यात येत होती. शिर्के यांनी महाराजांना दाभोळचं वतन मागितलं होतं. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना वतनदारी मान्य नव्हती. हेच संभाजी महाराजांनी पुढं नेलं. वतन देण्यात शंभूराजांचाही विरोध होता. संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला अनेकांचा विरोध होता. मात्र या काळात शिर्केंनी महाराजांना मदत केली होती. पण त्यांचा वतन मिळावा हा हट्ट त्यांच्या मागे कायम होता. ही मागणी कायम राहिली होती. तर मित्रांनो, पुढे जाऊन संभाजी महाराजांना गादीवरून खाली उतरवण्यासाठीही अनेक कटकारस्थान झाली. संभाजीराजेंना गादीवरून हटवायचं आणि शाहू महाराजांना छत्रपती करायचं असा त्यांचा कट होता. या कटाबद्दल जेव्हा संभाजी महाराजांना कळालं तेव्हा त्यांनी शिर्केवर हल्ला केला. यावेळी महाराणी येसुबाईचाही त्यांना पाठिंबा होता. स्वराज्यासमोर कोणतंही नातं मोठं नाही असं त्यांनी नेहमी म्हणत आल्या होत्या. या सगळ्यात महाराजांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे कवी कलश यांच्यावरून शिर्केमध्ये नाराजी होती. शिर्केंकडून कवी कलश यांच्यावर अनेक आरोप झाले, पण यात महाराजांनी शिर्केंची बाजू न घेता कवी कलश यांची बाजू घेतली. हे खटल्यानं शिर्क्यांनी मुघलांना जवळ केलं. त्यानंतर मुकर्रब खानला काहीही करून संभाजी महाराजांना पकडायचं होतं. त्याने गणोजी आणि कान्होजी यांना वतनदारीचा आमिष दाखवून महाराजांच्याबद्दल विचारलं. रायगडावर निघालेले संभाजी महाराज संगमेश्वरात सरदेसाई वाड्यात थांबले होते. या गणोजी आणि कान्होजी शिर्क्यांनी मुकर्रब खानला आंबाघाटची वाट दाखवली होती. इतकंच नाही तर महाराज कुठं आहेत याचीही माहिती त्यांनी मुघल सैन्याला दिली. याच्या मदतीने स्वराज्याचे छत्रपती मुघलांच्या हाती लागले. हाच तो इतिहासातील काळा दिवस ठरला. गणोजी शिर्के हे छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे होते.
ते छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई यांचे भाऊ आणि संभाजी महाराजांच्या बहिणी असलेल्या राजकुंवर बाईसाहेब यांचे पती होते. वतनाच्या मुद्द्यावरून त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा विश्वासघात केला होता. गणोजीच्या म्हणण्यानुसार श्रीरंगापूर दाभोळ परिसरात वतनावर त्यांचा हक्क होता, म्हणून ते त्यांच्या नावावर असावे अशी त्यांची इच्छा होती. मुळात वतन म्हणजे जहागीरदारांचे नियंत्रण असलेले क्षेत्र. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखालील हिंदवी स्वराज्यात वतनाच्या विरोधात कठोर धोरण होते. कारण बहुसंख्य प्रकरणामध्ये वतनदार सामान्य जनतेला आणि शेतकऱ्यांना त्रास देत असत आणि त्यांची पिळवणूक करत असत. म्हणून शिवाजी महाराजांनी वतन देण्याची प्रथा बंद करून सरदार व सेनापतींना रोखीने पगार निश्चित केला होता. पण गणोजी शिर्के वतनावर ठाम होते. जेव्हा संभाजी महाराजांना हे कळले तेव्हा त्यांनी स्वतः कवी कलशाच्या मदतीसाठी कूच केले आणि त्यांना श्रीरंगापूरजवळील कोकणातील संगमेश्वरजवळ येण्यास सांगितले. येथे गणोजी शिर्के यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे स्थान मुघल सेनापती मुकर्रब खान यांना कळविले. मुकर्रब खान छत्रपती संभाजी महाराजांच्यावर हल्ला करून त्यांना पकडण्यासाठी निघाला. सरसेनापती मालोजी घोरपडे यांना हे कळताच त्यांनी संगमेश्वराकडे धाव घेतली आणि छत्रपती संभाजी महाराजांच्याकडे मोजके सैनिक असल्याने आणि मुघलांनी रायगडालाही वेढा घातला होता, म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना निघून जाण्यास सांगितले. छत्रपती संभाजी महाराज आणि मुकर्रब खान यांच्यात मोठी लढाई देखील झाली होती आणि शेवटी मुकर्रब खान छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यामध्ये यशस्वी झाला आणि तोच दिवस आपल्या स्वराज्यासाठी काळा दिवस ठरला.